आज आपण लेह लडाखमध्ये नुब्रा व्हॅलीमध्ये मुक्कामी राहिलो आहोत आणि हॉटेल आहे समर कॅम्प. बघा या हॉटेलचा नजारा, सर्वत्र पहाडी पहाडी पहाडी. आज सकाळचा हा नजारा आहे आणि बघा कशा प्रकारे सकाळी 7 वाजलेत आणि पहाडी बघा आणि बघा ढगं कसे पहाडीवर. पुन्हा बर्फबारी पण झाली आहे बघा, थोडा थोडा बर्फ पण तिथं पडलेला आहे, आपण बघू शकता. हे बघा पांढरा पांढरा छोटा छोटा बर्फ दिसत आहे, रोजच पडतो, रोजच विरघळतो. आणि सध्या जवळच्या पहाडीवर या इथल्या तर सध्या नाही बर्फ, इथल्या पण नाही, पण त्या पहाडीवर पाठीमागच्या भरपूर बर्फ पडतो दिवसभर आणि संध्याकाळी कधी आणि नंतर विरघळून जातो. आणि त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण पाणी असं सर्वत्र या नाल्यामधून हॉटेलमधून इकडं स्वच्छ पाणी एकदम, कुठल्याही प्रकारचं त्यात आपल्याला असा वेगळेपणा जाणवणार नाही, एकदम स्वच्छ पाणी आणि थंडगार पाणी. विशेष म्हणजे बघा बर्फाचं पाणी आहे, थंडगार पाणी सर्व नाल्यामधून वाहते. आणि इथं राहण्याची व्यवस्था जी आहे तर इथं टेंटसुद्धा आहेत बघा, इथं रूम्ससुद्धा आहेत, इथे पण रूम्स आहेत आणि इथं बगीचा आणि इथं टेंट आहेत, 1 2 3 4 5 6 आणि इथं पण 2-4 आहेत आजूबाजूला, असे 10-12 टेंट पण आहेत. आपल्याला जिथं राहायचं ते आपण करू शकतो. आणि एकदम चांगला नजारा आहे बघा, बगीचा पण आहे इथे, खेळायलासुद्धा आहे इथं, टेनिस वगैरे, क्रिकेट वगैरे, छोटं मैदान मुलांना. आणि इथं बघा व्यवस्थापन एकदम चांगल्या प्रकारे केलेलं आहे, हवा लागू नये म्हणून उंच उंच झाडं लावली आहेत. समर रिट्रेट, ढगाळ वातावरण आहे, कधीही इथं पाऊस पडू शकतो, कधीही बर्फ स्नोफॉल होऊ शकतो. आणि इथलं वातावरण बघायला एकदम वेगळंच वाटते बघा, तिथं ढग कसा एक छोटासा ढग येऊन बसला तिथं. तर अशा प्रकारे आज आपला इथला झालेला आहे. आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रवासासाठी दुसऱ्या ठिकाणी, दुसरं ठिकाण बघण्यासाठी. तर अशा प्रकारे हे लाकडाचं जे नक्षीकाम आहे, घरासाठी बांधकाम आहे, या सर्वांसाठी हे इथं अशा प्रकारे इथं एक वेगळं असं हे झाडं लावलेले आहेत, ज्याच्यामुळं हवासुद्धा लागत नाही. आणि उंच उंच झाडं असल्यामुळं या झाडांचा उपयोग कापल्यानंतर घराचं नक्षीकाम, लकडी खुर्च्या बनवणे, गॅलरी बनवणे अशा प्रकारे याचं काम असते, ज्यासाठी हे झाडं उंच असतात आणि त्याच्यानंतर ते कापले जातात. बघू शकता आपण. तर या झाडाचा उपयोग त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे.
इथे गुलाब बघायला मिळाला आपल्याला. आणि या गुलाबाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या गुलाबासारखेच पानं आहेत, काटे पण आहेत, परंतु याला गुच्छामध्ये आपल्याला इथं दिसत आहेत. एका एका गुच्छामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 भरपूरच गुलाब आहेत एका एका गुच्छामध्ये. आणि एकदम पातळ असं कोवळं आहे, पाकळी जास्त जाड नाही. या झाडांचं नाव सफादा आहे. आत्ता त्यांनी आपल्याला सांगितलं सफादा म्हणून ओळखतात या भागामध्ये.